वेहेरगाव कार्ला गडावरील आदिशक्ती एकवीरा देवी ही कोळी समाजाची कुलस्वामिनी आणि जेजुरीचा खंडोबा हे कुलदैवत. वेसावे गावचे श्रद्धास्थान आई हिंगलाई देवी वेसावे गावाची ग्रामदेवता. अथांग पसरलेला अरबी समुद्र, सात बेटांपासून तयार झालेली mumbai. mumbai उपनगरामधील समुद्र किनाऱ्यावर वसलेले वेसावा गाव. वेसावा म्हणजे सर्वांना विसावा देणारा. मुंबईला नैसर्गिक बंदरे लाभली त्यापैकी वेसावा हे नैसर्गिक बंदर. हे नैसर्गिक बंदर मासेमारीसाठी प्रसिद्ध बंदर. मासेमारी करत असताना देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात एकशे चौदा स्वातंत्र्य सैनिक वेसावा गावाने देशाला दिले. देशसेवेबरोबर देश स्वातंत्र्याचा लढा देत असताना आपला व्यवसाय कसा विकसित होईल याकडे आमच्या कोळी बांधवांनी लक्ष दिले आणि मासेमारी सहकारी संस्था स्थापन करण्यात आल्या. वेसावा मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड, वेसावा मच्छीमार विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड, वेसावा कोळी जमात public religious and charitable trust, Vesawa Koli Sahakari Sarvodaya society limited, Vesawa Koli मच्छीमार नाखवा मंडळ ट्रॉलर या आपल्या गावातील पाच संस्था आहेत. या पाच संस्थांच्या सदस्यांनी एकत्र येऊन विचार केला की आपला हा मत्स्य व्यवसाय मर्यादित न राहता याचा विकास कसा करता येईल, तसेच आपली मत्स्य विक्री देश विदेशात कशी प्रसिद्ध होऊ शकेल आणि त्याच संकल्पनेतून वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलची स्थापना करण्यात आली आणि यामुळे वेसावे गावातील हजारो माता भगिनींना रोजगार उपलब्ध करून दिला. या फेस्टिवलमध्ये आपण मासळीचे कालवण, फ्राय मच्छी, तंदुरी मच्छी, सरगा, हलवा, पापलेट, कोळंबी हे आणि यासारखे जवळजवळ तीनशेहून अधिक प्रकारचे मासळीचे पदार्थ खवय्यांसाठी पेश केले जातात. मुंबईतील मूळ भूमिपुत्र असलेला कोळी समाज आपली संस्कृती, परंपरा, मासेमारी व्यवसायाबरोबर अस्तित्व टिकवण्यासाठी सतत झटत आहे. या फेस्टिवलमध्ये आमचे सण, उत्सव, नाचगाणी, संगीत, देवदेवता, रूढी परंपरा पाहायला मिळतात. येथे हजारो कोळी भगिनींनी आपल्या तीस स्टॉलमधून ताजी व सुकी निरनिराळ्या मासळीपासून तयार केलेल्या पदार्थांचे प्रदर्शन व विक्रीचे मोठे दालन उभे केले आहे. सरगा, रावस, सुरमई, घोल, कोळंबी, शेवंडी, चिंबोरी, तिसऱ्या, शिवल्या, बांबुके बोंबील असे असंख्य प्रकारचे रुचकर मत्स्य आहार भल्या मोठ्या भाकरीसोबत खाण्याची मजा येथे मिळणार आहे.
दर्यावर्दी कोळी वीर पुरुषांबरोबर पारंपरिक वेशभूषेत असणारी कोळी भगिनी आपले ठेवणीतले पारंपरिक दागदागिने परिधान केलेली, डोक्यात चांदवले गजरा मालून आपले आदरातिथ्य करण्यास उत्सुक आहे. अरे मग चला वेसावे कोळी सी फूड फेस्टिवलला.